आंदोलन करून अधिकाऱ्यांना मानसिक त्रास द्यायचा आणि आपला स्वार्थ साधायचा अशी प्रवृत्ती दिवसेंदिवस बोकाळत आहे. या जिल्ह्यामध्ये आम्ही पाहिलेलं आहे, तहसीलदाराच्या अंगावर सुद्धा गाडी घालून मारण्याचा प्रयत्न होतो. आज अधीक्षक अभियंत्याच्या नावानं आंदोलन करत असताना त्याला कायदेशीर मार्ग असताना ते सोडून बेछूट आरोप करायची आणि एकीकडे सांगायची माझ्या तालुक्यातले रस्ते खराब आहेत आणि दुसरीकडे बोलण्याच्या ओघामध्ये हजारो कोटीची मालमत्ता आहे, तुझ्याकडे पुरावे असतील तर तू तक्रार दाखल कर, पण अधिकाऱ्याचं जर का मानसिक खच्चीकरण करून तुम्ही जर का त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करणार असाल तर या शहर आणि जिल्ह्यामध्ये संघटना गप्प बसणार नाहीत, त्याचा निश्चित निषेध करतील आणि त्याला जशास तसं उत्तर देण्याची तयारी आमच्या संघटनांची आहे. कारण अधिकाऱ्यांना जर का निर्भयतेने काम करायचं असेल तर त्यांना त्या अधि असलेल्या अधिकाराचा त्यांना वापर करून काम करावं लागेल. माझं अधिकाऱ्यांना सुद्धा अपील आहे, चुकीच्या पद्धतीने जर का कोण तुम्हाला त्रास देत असेल तर ताबडतोबीनं आपण सगळ्या प्रशासनाला त्या पद्धतीचे सगळं आपण त्यांना रिपोर्टिंग करा. एकही चुकीची गोष्ट करू नका. एक चुकीची गोष्ट केली की हजार चुकीच्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. आणि अधिकाऱ्यांना आम्ही अपील करतो की आपण आपल्यावरती असं जर का कोण प्रकार करत असेल तर तुम्ही तात्काळ संघटनेशी संपर्क साधा, संघटना आपल्याला सोबत राहील. हे केवळ अधिकाऱ्यांसाठी आंदोलन असं आहे असं नाही. अधिकाऱ्याची जर काही परिस्थिती असेल, खाली काम करणाऱ्या शेवटच्या माणसाची काय अवस्था असेल, या उद्देशानं या आंदोलनाला आम्ही सगळेजण एकत्रित येऊन पाठिंबा देतो. आणि आंदोलन करतानाही आम्ही सांगतो, तुम्हाला जर का आंदोलन करायचं असेल तर सनदशीर मार्गाने करा. कायदा हातात घेऊन जर का कोणी अधिकाऱ्याला त्रास देऊन आपण जर का आपला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करत असाल तर इथून पुढे आमची संघटना त्याचा निश्चित प्रतिकार करेल.
शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता संघटनेचा मी आवर स अवर स संघटन सचिव. दिनांक पंधरा रोजी जे काय आंदोलन झालं ते असंवैधानिक पद्धतीने झालं. त्याचबरोबर सोळा तारखेला बुलढाणा येथे आमच्या एका कनिष्ठ अभियंता ऋषिकेश देशमुख यांनाही काही लोकांनी मार मारहाण केली पुलाच्या कामावरनं. एकंदरीत आम्हाला संघटनेच्या वतीने सांगायचं हेच आहे की फील्डवर काम करताना अशा प्रकारच्या अनेक प्रवृत्तीचा आम्हाला सामना करावा लागत आहे आणि दिवसेंदिवस ह्या घटना वाढत आहेत. ह्याची पार्श्वभूमी अशी की मागच्या सहा महिन्याखाली जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनात काही सरकारने कायदे अजून शिथिल केलेत की अशा प्रवृत्तीच्या विरुद्ध काही शिक्षा कमी केलेल्या आहेत. तर आमचं संघटनेचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही आंदोलन करा, आमच्या विरुद्ध काय तुम्हाला कारवाई करायची आहे, डिमांड करायची ते करा, पण त्याचा एक मार्ग योग्य असायला पाहिजे, लोकशाही मार्ग असायला पाहिजे. जर अशा प्रवृत्तीने जर आंदोलन करत असेल तर आम्हाला काम करणं खाली अवघड होईल. त्यामुळं कनिष्ठ अभियंता संघटना महाराष्ट्र.